vidhansabheसाठी पेरणी, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये विविध घटकांसाठी योजनांचा पाऊस. राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसचा तब्बल वीस हजार एक्कावन्न कोटी रुपयांच्या महसुली तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प शुक्रवारी सादर केला. चौदाव्या विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनाच्या निमित्ताने आणि तीन महिन्याने होऊ घातलेली विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महिला, शेतकरी तसेच विद्यार्थी व तरुणांच्या खात्यात थेट निधी देणाऱ्या विविध योजनांचा पाऊस पाडत सत्ताधाऱ्यांनी पेरणी केल्याचे दिसत आहे. समाजातील दुर्बल घटकांसाठीही अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. तसेच दिव्यांग व्यक्तींचे स्वतःचे घर व्हावे यासाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना राबवण्यात येणार आहे. मात्र आगामी निवडणुकीच्या निमित्ताने घोषणांची उधळण करताना राज्याची राजकोषीय तूट एक लाख दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये झाल्याचेही अर्थसंकल्पात नमूद करण्यात आले आहे. महिला, शेतकरी, युवा, दुर्बल घटकांसाठी अर्थसंकल्पात जवळपास एक लाख कोटींच्या विविध योजनांचा पाऊस. एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपये प्रदान करणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर. वर्षाला तीन सिलेंडर देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा. ओबीसी तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थिनींच्या उच्च शिक्षणाच्या शुल्काची शंभर टक्के रक्कम मिळणार. शेती, उद्योग, व्यापार, आरोग्य, शिक्षण, पर्यटन अशा विविध क्षेत्रांच्या विकासाला बळ. पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पालख्यांतील दिंडींना प्रतिदिंडी वीस हजार रुपये. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत अनुदान दहा हजार वरून पंचवीस हजार रुपये. बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयांवरून तीस हजार रुपये इतकी वाढ. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून विविध सवलती लागू. दुधाला प्रति लिटर पाच रुपयांप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीस पासून पुढे चालू. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीवितहानी झाल्यास वीस लाख ऐवजी पंचवीस लाख रुपये भरपाई. अशा विविध योजना असलेला दृष्टिक्षेपात अर्थसंकल्प काल मांडण्यात आला. अर्थमंत्री Ajit Pawar यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून आमचे सरकार हे सामान्यांचे आहे. महिला, शेतकरी, युवा, कष्टकरी, ज्येष्ठ नागरिक, वारकरी अशा सगळ्यांसाठीच घोषणा करण्यात आल्या आहेत, असे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितले. अतिशय प्रगतिशील, सर्वसमावेशक, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. थापांचा नव्हे तर हा मायबापांचा अर्थसंकल्प आहे. शेतकरी, महिला, युवा, मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांसाठी तो आहे. या अर्थसंकल्पात जे जे कबूल केले आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विवक्षित वेळेत आम्ही पूर्ण करून दाखवू, असे आश्वासन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले. मी दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. आम्ही काही नवखे नाही. राज्याच्या विकासासाठी काय महत्त्वाचे आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. आम्ही जाहीर केलेल्या योजनांचा निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जाईल, असे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी सांगितले.